जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर येथे जिल्हा वकील संघटनेच्या वतीने जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर येथे तब्बल 2 वर्ष सेवा देऊन नागपूर न्यायालय प्रशासनात अनेक स्तुत्य उपक्रमाद्वारे सकारात्मक बदल घडवून आणणारे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस. बी. अग्रवाल हे ठाणे येथे बदली होऊन जात असल्याने डीबीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
चांगलं व्यक्तीच हे सगळं विचार करू शकतो की आपल्याला आपल्या फॅटर्निटीला काय द्यायचं आहे. पण तोच नाही आणि स्टाफला पण तोच नाही. म्हणजे त्यांनी कुठे पण असं क्लासिफिकेशन केलेलं नाही की किंवा भेदभाव असा केलेला नाही. तर ही जी कामाची शैली अग्रवाल सरांची आहे ती खूपच शिकण्यासारखी आहे आणि एक वर्षात आम्हाला या सरांकडनं जे शिकायला मिळालं, मला नाही वाटत की आणखी कोणी जज साहेब येतील आणि त्यांच्याकडनं इतक्या चांगल्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळेल.
त्यांच्याकडे गेलो ते तेव्हा कधीही त्यांनी त्यांच्याकडून नाही हा शब्द निघाला नसून त्यांनी त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्यापैकी बरेचसे प्रॉब्लेम म्हणजे 100% प्रॉब्लेम्स त्यांनी आमचे दूर केलेले आहेत. जे त्यामध्ये वकिलांच्या बसण्याचा प्रश्न असतो. साहेब जर का माझ्या हातात असतं तर मी साहेबांना 6 महिन्याचा स्टे दिलेला असता, जेणेकरून माझी उर्वरित वकिलांची बांधवांची जी बसण्याची जी पूर्ण केली असती, मला पूर्ण शाश्वती आहे. मित्रांनो, साहेबांच्या कार्यकाळामध्ये नवीन वास्तूचं उद्घाटन झालं आणि त्या नवीन वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी एक मोलाचं काम केलं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये एवढी मोठी नवीन इमारत आपल्याला मिळालेली आहे. ज्या चिकाटीने आणि धैर्याने आणि शिस्तीने त्यांनी जे काम केलेलं आहे खरोखरच ते वाखाणण्याजोगं आहे पाहिजे. आणि ते काम आटोपून पुन्हा दुपारच्या नंतर प्रशासकीय कामामध्ये आपला वेळ देत होते, ते त्यांचं खरोखरच वाखाणण्याजोगं कार्य आहे. एकदा असाल असे आमचे लाडके प्रधान न्यायाधीश आपल्यातून निघून चाललेले आहेत. खरोखरच दुःखाची गोष्ट आहे आपल्यासाठी. पण ज्या ठिकाणी जातील, ज्या ठाणे ठिकाणी चाललेले आहेत, तिथल्या शोषितांवर झालेला अन्याय लवकरात लवकर दूर करतील, तिथल्या वकिलांना लवकरात लवकर आपलंसं करून घेतील, असे आमचे लाडके प्रधान न्यायाधीश आपल्यातून निघतात आहेत, जातात आहेत. खरोखरच मनाला धीर द्यावा लागत आहे की नाही हो, साहेब पुन्हा असते तर बरं झालं असतं. तरी पण आपल्यातून निघत आहेत, जात आहेत, त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि
This is a land of the greats whom I have adorned since my younger generation as a student of law, whether it is Justice Vivian Bose, Justice Hidayatullah, or Sir Hari Singh Gaur. According to me, they were work culture, the traditions you are carrying forward that was left by these great people. As far as younger generation is concerned, I would like to tell them that they read about these great people who had been from Nagpur. Try to understand them. That will make your road to satisfaction, happiness and success easier. Try to follow them. I have tried to follow them. I wish you should also follow them. Shortcuts are not there. Shortcuts may be there for earning money, but for getting real happiness in legal profession, there are no shortcuts. And according to me, earning money cannot be the sole motto of legal profession. It is something incidental. If you're working with all your honesty, all your sincerity, and giving 100% to your profession, money is bound to come. It won't go anywhere. But what matters most is the satisfaction.